हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय लिंबू सरबत बनवण्यासाठीचं प्रीमिक्स. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. लिंबू सरबत बनवण्यासाठीचं प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथे पाव किलो लिंबू घेतलेले आहेत आणि लिंबूला अशा पद्धतीने अर्धे अर्धे कट्स देऊया आणि त्याचा रस काढून घेऊया. गेल्या व्हिडिओमध्ये आपण संत्री सरबत बनवण्यासाठीचं प्रीमिक्स कसं बनवायचं याचा व्हिडिओ बनवला होता, तो बघितला नसेल तर तुम्ही तो जाऊन नक्की बघा. तिथे मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर इथे पूर्ण लिंबूंचा आपण रस काढून घेऊया. लिंबू सरबत बनवण्याचं प्रीमिक्स हे पण बनवण्यासाठी काही अवघड नाही आहे. तुम्ही एकदा जर प्रीमिक्स हे बनवून ठेवलात तर तुम्ही वर्षभर हे आरामात टिकवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा सरबत करून पिऊ शकता. तर इथे माझी अर्धी वाटी लिंबू सरबत झालेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा आल्याचा रस घेतला आहे. आल्याचे रस घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि हा रस आता आपण एका ताटामध्ये ओतून घेऊया. आणि अर्धी वाटी लिंबाचा रस होता, त्यासाठी एक वाटी मी साखर घातली आणि आपण मिक्स करून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मी फक्त अर्ध्या वाटीला एक वाटी साखर घातली इथे. आता लिंबाच्या रसामध्ये व्यवस्थित साखर मिक्स करून घेऊया. हे मिश्रण हलवताना जास्त हलवायचं नाही, म्हणजेच साखर विरघळू द्यायची नाही. जर साखर विरघळली तर मिश्रण सुकायला खूप टाईम लागतो. आणि हे मिश्रण आपण पंख्याखालीच सुकवणार आहोत. दोन ते तीन दिवस लागतात. आणि सहा ते सात तासांनी हे पलटवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे लवकर सुकलं जाईल. लिंबू सरबताचं प्रीमिक्स जर तुम्ही घरी बनवून ठेवला तर तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा सरबत आरामात पिऊ शकताय आणि जास्त वेळसुद्धा नाही लागत. एक मिनिटात सरबत तयार. फक्त हे प्रीमिक्स बनवण्यासाठी तेवढे दोन ते तीन दिवस लागतात. तर आता मी त्या दिवशीच रात्री संध्याकाळी बघू शकताय थोडंफार सुकलं गेलं आहे, म्हणजे सहा ते सात तासांनी मी हे परतवून घेतलं आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण सहा ते सात तासांनी परतवून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट सुकत आलं आहे. तर पुन्हा एकदा परतवून घेऊया आणि पुन्हा एकदा एक दिवसासाठी सुकायला ठेवूया, म्हणजे ते व्यवस्थित सुकलं जाईल, ओलसरपणा राहणार नाही. तर त्यानंतर तुम्ही बघू शकताय पूर्णपणे सुकलेलं आहे, खडीसाखर दिसते बघू शकताय. तर आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया.
आणि मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक फिरवून घेऊया आणि जास्त प्रमाणात फिरवायचं नाही, नाहीतर मग भांडं ते तापलं जातं, त्यामुळे मग प्रीमिक्सला ओलसरपणा येऊ शकते, त्यामुळे थोडं थोडंच वाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथे प्रीमिक्स तयार झालेलं आहे, बघू शकताय, खूपच छान. एकदाच प्रीमिक्स हे बनवून ठेवा आणि उन्हाळभर तुम्ही पाहिजे तेव्हा एक मिनिटात हा सरबत करून पिऊ शकताय. तर आता प्रीमिक्स तर तयार झाले, मग याच्यापासून सरबत तर तयार झालाच पाहिजे ना. मग इथे मी काचेचा एक ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार आईस क्यूब घालून घेते आणि त्यानंतर आपण जे प्रीमिक्स बनवले त्यातला एक चमचा प्रीमिक्स घालून घेऊ आणि थंड पाणी घालून घेऊया. प्रीमिक्समध्ये आपण सगळंच घातलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा तुम्हाला काही वेगळं घालण्याची गरज नाही, फक्त प्रीमिक्स घालायचं आणि पाणी घालायचं. तर तयार झाला इथे आपला लिंबू सरबत, खूपच छान आहे ना, सोपा, अवघ्या एकच मिनिटात. आता उन्हाळा येतोय, उन्हाळ्यामध्ये लिंबू तर खूप महाग होतात, त्यामुळे आधीच हे प्रीमिक्स बनवून ठेवा आणि उन्हाळभर या प्रीमिक्सचा आनंद घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, बाय.